आज आषाढी एकादशी, महापूजा कोणाच्या हस्ते झाली आणि काय म्हणते गर्दी, काय सांगाल?
जुन्नर तालुक्यातील प्रति पंढरपूर श्री क्षेत्र गुप्तविठोबा देवस्थान आज आषाढी महाएकादशी सोहळा सालाबादप्रमाणे संपन्न होत आहे. आज सकाळी देवाची महापूजा शिवसेना नेते जुन्नर तालुका प्रमुख माऊलीशेठ खंडागळे सपत्नीक, त्याचबरोबर नवी मुंबईचे कार्यकारी अभियंता प्रवीणजी गाडे साहेब सपत्नीक, त्याचबरोबर कोयना प्रकल्पाचे सागरजी दरेकर सहाय्यक अभियंता सपत्नीक यांनी सकाळी देवाची महापूजा अभिषेक केला. त्याचबरोबर 6 वाजल्यापासून रांगेतून दर्शनाची सुविधा देवस्थानच्या वतीने आणि सकाळपासून एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे की एक 2-2 तास दर्शनासाठी लागते.
म्हणजे आता जी काही गर्दीला स्वतंत्र रांग केलेली का भाविकांसाठी?
भाविकांसाठी स्वतंत्र आहे, पण पुरुष आणि महिला एकत्र आहे लाईन, एकच लाईन दोन्ही एकत्र आहे.
हां, आता गुप्त विठोबा भुयारातलं मंदिरातलं आणि वरच्या मंदिरातल्या दर्शनाचं कसं नियोजन आहे, काय सांगाल?
प्रथमतः ज्याला प्रमुख दर्शन घ्यायचं ते गुप्त विठोबाच्या खाली गुहेमधल्या मंदिराचं प्रथमतः दर्शन होतं. ते झाल्यानंतर त्याच भाविकांना वरच्या मंदिरामध्ये दर्शनाची सुविधा केली जाते.
आता दुपारी ज्या पालख्या येणार आहेत त्याचं स्वागत आणि कुठल्या कुठल्या पालख्या येणार आहेत काय सांगाल?
त्या जुन्नर आणि आंबेगाव, खेड, आपलं पारनेर, संगमनेर या तालुक्यातील दिंड्या येतात.
12-13 पालख्या येतात आता जोपर्यंत 12-13 पालख्या येतात दिवसभरामध्ये आणि तेवढ्या पालख्यांचं स्वागत केलं जातं इथं मंडळातर्फे. आणि सर्वांना आणि दिवसभर खिचडीचा महाप्रसाद पण चालू आहे दिवसभर. आणि दुसरी गोष्ट, आज एवढा परिसर छान निसर्गाने नटलेला आहे, त्यासाठी पण लोक बघायला सुद्धा येत आहेत आणि भाविकांनी पण दर्शन व्यवस्थित रांगेत घ्यावा ही पण मंडळाकडून अपेक्षा आहे सर्वांची.
3.5.
भाविकांना महाप्रसाद दिला जातोय, काय आहे महाप्रसाद, काय कसं नियोजन आहे?
सकाळी 7 वाजल्यापर्यंत पासून तो संध्याकाळी लोक येईपर्यंत खिचडीचा महाप्रसाद वाटला जातो.
साधारणतः किती खिचडी बनवली जाणार आहे?
टोटल 3.5 ते 4 टन खिचडी वाटपली जाते आणि केळीची पण वाटप केली जाते.
आनंदाची डोई आनंदाचे तरंग हे पंढरपुरी प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या गुप्त विठोबाचं दर्शन आपण घेतलं. आपण सकाळपासून जी काही गर्दी पाहिलेली आहे त्या गर्दीचं बांगरवाडी ग्रामस्थांनी एक वेगळ्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. सकाळी महापूजा झालेली आहे. महापूजेच्या नंतर 5:30च्या दरम्यान मंदिर भाविकांसाठी खुल्लं करण्यात आलेलं आहे. भाविकांची गर्दी पाहिली तर सकाळपासून जी रिंग लागलेली आहे, एक दर्शनाचा वेगळा आनंद घेण्यासाठी इथं दर्शनाची, ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही, जे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं ती बांगरवाडी गुप्त विठोबा मंदिरात दोन मंदिरात आहे इथं. एक आणि खाली एक मंदिर आहे, ते भुयारी मंदिर आहे. भुयारी मंदिरातलं दर्शन घेतल्याच्या नंतर वरचं मंदिरातलं दर्शन घेण्यासाठी येतात. दोन्ही भाविक दर्शनाने तृप्त होतात आणि प्रतिपंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या मंदिरात येताना इथं परिसरातल्या बेल्हे, बांगरवाडी, गुळंचवाडी आणि पेमदारा, नळावणे, शिंदेवाडी, पारनेर तालुक्यातल्या गारखिंडी, आळकुटी तसेच बोरी, साळवडी, 14 नंबर, आंबेगाव तालुक्यातूनही इथे पायवारी दिंड्या येतात. त्या दिंड्यांचं स्वागत बांगरवाडी ग्रामस्थ करतात. मोठ्या आनंदाने आलेल्या भाविकांना बांगरवाडी ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसाद दिला जातो. केळी आणि महाप्रसाद, केळी आणि खिचडीचा महाप्रसाद फराळ घेतल्याच्या नंतर भाविक तृप्त होतात. तृप्त झालेले भाविकांनी आणि तरुण तरुणीसाठी एक वेगळ्या ठिकाणी इथं वर टेकडीवर विठोबा रुक्माईचं प्रतिमा उभी केलेली आहे. त्याबरोबर सोपान मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या प्रतिमेबरोबर सेल्फी काढण्याचा, ज्यांना सेल्फी काढण्याचा आनंद घ्यायचा त्यांच्यासाठी एक वेगळं टेकडीवर नियोजन केलेलं आहे. बांगरवाडी ग्रामस्थांनी एक चांगल्या पद्धतीने नियोजन करून भाविकांना कुठेही अडथळा होऊ नये आणि दर्शनात भाविकांना येणाऱ्या दर्शनातून एक वेगळा आनंद मिळावा, एक निसर्गरम्य वातावरणात आपल्याला दर्शनाची राग मिळावी, आनंद मिळावा, हाच इथं आल्याच्या नंतर एक गुप्त विठोबाला आल्याच्या नंतर एक आनंद मिळतो. भाविक या निसर्ग वातावरणात आनंद घेतात. Suresh Bhujbal, AB news network, Bangarwadi.